આશીર્વાદ્યા oh. સ <laughs> <laughs> पवित्र भूमीमध्ये या दिव्यानांसाठी पच्छू भाऊंनी या आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्याला देखील दखल घ्यावी लागली एकदा हात वर करून देश त्यांच्या कानावर सर्व मागण्या घातलेल्या आहेत त्याचबरोबर आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी माझं स्वतः दूरध्वनीवरती बोलणं झालं आपल्या मागण्यांच्या अनुषंगाने आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांनी अशा सूचना दिल्या आहेत की आपल्या या मागण्यांच्याबद्दल मान्य मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेतली जाईल आणि त्या मागण्यांवरती Sanggup pang bicar kurung ucap nirlain getla zail. <tukar>

आम्ही मान सन्मान हा विषय आमच्यासाठी गौण आहे पण महत्वाचं आहे का तारीख निश्चित होणे आणि किमान त्यावर मुख्यमंत्र्यांनी काही मागण्यावर तरी सकारात्मकता दाखवली पाहिजे आम्ही इतके दिवस याच्यावर हे सगळं दिव्यांग असे पैसे पैसे घरचे अर्थात मला सकाळी एक दिव्यांना भेटला तर तो बेडवर आहे त्याच्या दोनही बोलावर ते बेडशीट बदलायला किंवा त्याचे बाकी उपचार करायलाच त्याला महिन्याचे दोन तीन हजार रुपये खर्च आलेला त्याला पंधराशे देऊन आपण हे करताय मोठ्या आशेनं मोठ्या अपेक्षण इथं आलेले आहेत तर हे अतिशय आम्ही दूरची जागा निवडली छत्रपतीचा शक्ती म्हणून त्याच्यावर आमची भक्ती म्हणून आम्ही निवडली तरी हे सर्व तुम्ही जर यांचे चेहरे पाहिले तर अतिशय गरीब स्वतः पैसे जमा करून इथं आलेले आहे गेल्या दोन दिवसापासून इथं आहे म्हणजे मग अशा लोकांसोबत विश्वास घात घाला नाही पाहिजे किंवा समाधानासाठी किंवा मान सन्मानासाठी हे आंदोलन नाही आहे तर मला वाटते कुठंतरी त्याला उत्तम काही मागण्यावर किती सकारात्मक आहे किंवा एवढे तरी सांगितलं पाहिजे तारीख निश्चित सांगितलं हो पाहिजे म्हणजे आम्हाला बरं मुख्यमंत्र्यांना <ससण़ी> बोलवायचं मुख्यमंत्री